नमस्कार. सध्याला पोलीस भरतीसाठी मोठ्या संख्येने जे तरुण आहेत ते तयारी करीत आहेत. मैदानी क्षमतेसोबतच लेखी परीक्षेची सुद्धा आउट ऑफ गुण कशी मिळतील यासाठी मोठ्या प्रमाणात त्यांचे प्रयत्न चालू आहेत. मग आता तरुण जे आहेत ते सकाळी असतील, सायंकाळी असतील, तुम्हाला मैदानामध्ये त्यांचा घाम गाळताना तुम्ही पाहत असाल आणि उरलेल्या वेळेमध्ये ते जे त्या अभ्यासिकेमध्ये बसून लेखी परीक्षेची तयारी करतात. मग आता सध्याला जे काही महाराष्ट्र राज्य पोलीस दलांमध्ये जवळजवळ पंधरा हजार तीनशे पेक्षा अधिक पदांची भरती आलेली आहे. मग ही जी भरती सुरू करण्यात आली या अंतर्गत जे काही सर्व जिल्ह्यात जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये पोलीस दलामध्ये शिपाई आणि बँड्समन हे जे काही पद आहेत ते भरली जाणार आहेत. मग ही जी पदं भरली जाणार आहेत तर शासन स्तरावरती या पदभरतीची प्रक्रियेमध्ये अधिकृत जो कार्यक्रम आहे तो अजून कुठेही प्राप्त झालेला नाही, जसं की आजच्या पेपरला आलेला आहे, लोकमतला असेल, बाकीच्या पेपरला सुद्धा. आता रिक्त जागांचा अहवाल जो आहे तो जिल्हा प्रशासकीय जे आहे त्या जिल्हा पोलीस प्रशासनानं गृह विभागाकडे पाठविला. आता राहिला प्रश्न सध्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आल्या त्याच्यामध्ये ही भरती प्रक्रिया पुढे पोस्टपोन होणार आहे का हा विषय आहे. म्हणजे अजून तर तसं काही जे शासनानं अधिकृत कुठे जाहीर केलेलं नाही, पण सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असल्यानं ही जी भरती आहे काही दिवस लांबणीवर पडण्याचे संकेत असे वरिष्ठ पातळीवरती ते त्यांनी म्हटलेलं आहे की काही दिवस ही परीक्षा लांबणीवर पडू शकते असं म्हटलेलं आहे. मग याच्यामधून जे भरती प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना एक फायदा होईल की जे काही तरुण आता सध्याला सायंकाळी सकाळी दोन्ही टाइम जे फिजिकल करत असतील, मधल्या टायमामध्ये लेखी करत असतील, यांना अधिक वेळ मिळेल आणि तो वेळ मिळाल्यामुळं आउट ऑफ कसे गुण मिळवता येतील त्याच्याकडे ते अधिक जास्त प्रयत्न करतील. तर सर्वांसाठी हीच शुभेच्छा राहील. येणाऱ्या काळात लवकरच ही परीक्षा जाहीर होईल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढल्यानंतर झाल्यानंतर ज्याचा निकाल लागल्यानंतर हे लवकरच प्रक्रिया ही पण राबवल्या जाईल. त्याच्यासाठी तुम्ही तयारी थांबवू नका, तयारी जोमाने जोरात ठेवा. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि तुम्ही प्रथम असाल, चॅनलला हिट केली असेल तर युट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला असेल तर फॉलो करा. सगळे अपडेट तुम्हाला इथे मिळतील. धन्यवाद.